नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण दोडक्याची भाजी करणार आहोत. मस्त गावरान पद्धतीची दोडक्याची भाजी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. दोडक्याच्या भाजीसाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा अशा पद्धतीने उभ्या काप करून घेतलेले आहे आणि दोडक्याचेही असे काप करून घेतलेले आहेत. दोडक्याच्या साली आधी काढायचे आणि दोडका थोडासा खाऊन बघायचा आहे, कडू आहे का नाही. कडू नसेल तर तोच दोडका आपल्याला भाजीला घ्यायचा आहे, जर दोडका कडू असेल तर तो घ्यायचा नाही. तर इथे बघा मी दोन चमचे धने घेतलेले आहेत अख्खे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल घातले, त्याच्यामध्ये आधी आपण शेंगदाणे परतून घेणार आहोत थोडेसे. शेंगदाणे आपल्याला कमी गॅसवरच परतून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने. आता त्यामध्येच आपण धणेही थोडेसे भाजून घेणार आहोत. धणे भाजतानाही गॅसची आच मंदच ठेवायची आहे. तर इथे आपले धणेही अशा पद्धतीने भाजून झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्येच कांदा परतून घेऊया. तर अशा पद्धतीने थोडासा लालसर असा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता. हे बघा अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये चार चमचे तेल घालणार आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरंही व्यवस्थित फुलून झालं की नंतर आपण त्याच्यामध्ये वाटून ठेवलेलं वाटण टाकायचे.
तर हे वाटण आपण सगळं आधीच भाजून घेतलेलं असल्यामुळे भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलंय, दोन चिमूट एवढी हळद टाकलेली आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलाय आणि एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. एक चमचा धने पावडर टाकायची. तर मसाले टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची आच मंदच ठेवायची. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटून ठेवलं होतं त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलंय आणि ते पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, मसाले जळू नयेत म्हणून. तर बघा अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यामध्ये दोडके टाकायचे आहेत. दोडकेही व्यवस्थित आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार गरम पाणी टाकायचं आहे. आपल्याला भाजी जेवढी पातळ किंवा घट्ट लागेल त्यानुसार आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर बघा साधारण एवढं पाणी मी टाकलेलं आहे. तर आता आपल्याला मंद आचेवर भाजी दोडके शिजोसपर्यंत शिजवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता इथे भाजी आपली झालेली आहे. तर भाजी चवीला अगदी छान लागते, एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.